ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. सर्व काही त्रिगुणात्मक आहे. ओव्या आहेत आठशे अकरा ते आठशे सतरा आणि गीतेचा श्लोक आहे चाळीसावा. भगवंत सर्वच सृष्टी त्रिगुणात्मक आहे हे सांगत आहेत.
श्लोक चाळीसावा. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिर्गुणैः. या प्रकृतीजन्य तीन गुणांपासून मुक्त असा कोणताही प्राणी पृथ्वीमध्ये, स्वर्गामध्ये अथवा देवामध्ये नाही.
ते करता कर्म कर्मफळ ये त्रिपुटी एकी केवळ, वाचूनी काहीची नसे स्थूल सूक्ष्म ये.
ते कर्ता, कर्म व कर्मफळ ही जी एक त्रिपुटी आहे त्या त्रिपुटी वाचून त्या स्थूल सूक्ष्म सृष्टीत दुसरे काहीच नाही.
आणि हे तव त्रिपुटी तीही गुणी इही किरीटी, गुंफली असे पटी तातुवी जैसी.
आणि अर्जुना, ही त्रिपुटी तर ज्याप्रमाणे वस्त्रामध्ये तंतूच गुंफलेले असतात त्याप्रमाणे तीन गुणांनी गुंफलेली आहे.
म्हणून प्रकृतीच्या अवलोकी न बंधिजे इही सत्वादिकी, तैसी स्वर्गी ना मृत्युलोकी आथी वस्तू.
म्हणून प्रकृतीच्या आभासात या सत्वाधिक गुणांनी गोवली जात नाही अशी वस्तू स्वर्गात अथवा मृत्यूलोकात आहे असे नाही.
कैचा लोभे वीण कांबळा, मातीये वीण मोदळा, का जळे वीण कल्लोळा होणे आहे.
लोकरीशिवाय घोंगडी कोठली, मातीशिवाय मोदळा म्हणजे चिखलाचा गोळा कोठला, आणि पाण्याशिवाय लाटांना अस्तित्व आहे का?
तैसे न होनी गुणाचे सृष्टीची रचना रचे, ऐसे नाहीची गासाचे प्राणी जात.
त्याप्रमाणे गुणांचे न बनता या सृष्टीमध्ये जो तयार होतो अर्जुना असा खरोखर प्राणी नाही.
या लागी हे सकळ तेही गुणांचेची केवळ, घडले आहे निखिळ ऐसे जाण.
याकरता हे सर्व जग केवळ तीन गुणांचे शुद्ध बनले आहे असे समज.
गुणी देवा त्रयी लाविली, गुणी लोकी त्रिपुटी पाडिली, चतुर्वर्ण घातली सिनानी उळगे.
गुणांची अशी अचाट शक्ती आहे की गुणांनी देवांच्या पाठीमागे ब्रह्मा, विष्णू, शंकर असे तीन प्रकार लावले. गुणांनी लोकात तीन म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ असे भेद उत्पन्न केले आणि गुणांनी चार निरनिराळे व्यवसाय लावून दिले.
भगवंतांनी ज्ञान, कर्म, कर्ता, धृती, सुख वगैरे सर्वच गोष्टी कशा त्रिगुणात्मक आहेत ते सांगितले. प्रकृतीपासून सर्वच सृष्टी उत्पन्न झालेली आहे. प्रकृती त्रिगुणात्मक आहे, त्यामुळे प्रकृतीपासून झालेली कोणतीही गोष्ट ही त्रिगुणात्मकच असणार असे दिसून येते. तोच सिद्धांत भगवंत चाळीसाव्या श्लोकात सांगतात की या प्रकृतीजन्य तीन गुणांपासून मुक्त असा कोणताही पदार्थ नाही. पृथ्वीवर, स्वर्गात व देवामध्ये सुद्धा नाही. याचा अर्थ केवळ पृथ्वीवरील पदार्थच नाही तर स्वर्गात सुद्धा त्रिगुणात्मक भेद आहेत व देव सुद्धा सात्विक, राजस व तामस आहेत. तामसी लोक ज्या देवांची उपासना करतात ते देव सुद्धा तामस असतात असे भगवंतांनी सतराव्या अध्यायात सांगितलेच होते. ज्ञानदेव सांगतात की कर्ता, कर्म व कर्मफळ या त्रिपुटीने सर्व स्थूल व सूक्ष्म सृष्टी व्यापलेली आहे. कर्ता, कर्म व कर्मफळ हे परस्परांशी संलग्न आहेत. कर्ता कर्म करणार, मग त्या कर्माचे फळ निर्माण होणार, ते कर्मफळ कर्त्याच्या पदरात पडणार, हा क्रम चालूच राहणार. अशा प्रकारे कर्ता, कर्म व कर्मफळ या त्रिपुटीने ही सर्व सृष्टी वस्त्र जसे तंतून व्यापलेलं असतं तशी व्यापलेली आहे. त्यामुळे प्रकृतीच्या आविष्कारात प्रत्येक गोष्ट सत्वाधिक त्रिगुणांनी वेष्टिलेली आहे. लोकरीशिवाय घोंगडी नाही, मातीशिवाय कुंभ नाही, पाण्याशिवाय लाटा नाहीत, त्याप्रमाणे त्रिगुणांशिवाय कोणताही प्राणी मात्र नाही. श्लोकात देवेशु पद आलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की गुणांमुळेच देवतांमध्येही तीन भेद झालेले आहेत. रजोगुणी ब्रह्मदेव, सत्वगुणी विष्णू तर तमोगुणी शंकर असे देवात तीन भेद त्रिगुणांनी केलेले आहेत. काही देव सात्विक, काही राजस तर काही तामस असे भेद देवतातही दिसून येतात. स्वर्ग, मृत्यू व पाताळ असे तीन प्रकारचे लोक सुद्धा ही त्रिगुणांचीच निर्मिती आहे. गुणामुळेच कर्ता, कर्म व फळ असे तीन भेद केलेले आहेत. ज्ञानदेव गीतेतील पुढील श्लोकाची प्रस्तावनाही येथेच करतात की त्या त्रिगुणांनीच चारही वर्णांना भिन्न भिन्न कर्मे लावून दिलेली आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे चार वर्ण आहेत व त्यांची कर्मे कोणती ते त्रिगुणांवरूनच ठरवण्यात आलेले आहे. भगवंत पुढे एक्केचाळीस ते चव्वेचाळीस या चार श्लोकांमध्ये चारही वर्णांची कर्मे कोणती आहेत ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.